काल हस्तपोखरी, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी मुंडे साहेबाच्या पुतळ्यावर कुणीतरी कुत्र्यांनी चिखलफेक केली. मुंडे साहेबाच्या बॅनरवर, पुतळ्यावर चिखलफेक करणारी तुमची अवलाद, ही अवलाद कुणाची असेल हा शोध घेण्याची आवश्यकता आहे. आणि मुंडे साहेब हे आमचं दैवत आहे. मुंडे साहेबाच्या पुतळ्याला, बॅनरला हात लावणं, चिखलफेक करणं तुमची लायकी नसताना तुम्ही ज्या गोष्टी करताय, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं जे काम करताय तुम्ही, तर त्याला एवढं सोपं घेऊ नका. वंजाऱ्याच्या नादी लागू नका, ध्यानात ठेवा. आणि जर वंजाऱ्याच्या नादी लागलात तर तुम्हाला कायमस्वरूपी, कायमस्वरूपी, जर खरंच तुझी बापाची अवलाद असेल ना, तू सांगावं हे मी केलंय, तुला आम्ही दाखवतो काय ती. आमच्या दैवताच्या पोस्टर बॅनरवर, पुतळ्यावर चिखलफेक करता हरामखोरांनो, कुत्र्यांनो, तुमच्या गांडीत दम आहे ना, एकदा समोर भिडून बघा, मग तुम्हाला दाखवतो आम्ही काय ती. वंजाऱ्याचा नाद करू नका, सांगून ठेवतो परत एकदा. जर वंजाऱ्याचा नाद केला तर तुमच्या लक्षात येईल या महाराष्ट्रामध्ये वंजारी किती सक्षम आहे आणि ते आमचं दैवत आहे. त्या दैवताच्या कसल्याही प्रकारचं जर कुणीही वाईट वक्तव्य केलं, चुकीचं वक्तव्य केलं आणि जर करत असाल ना, तुम्ही फक्त सांगावं की माझं नाव हे आहे, माझं घर हे आहे. यानंतर कुठल्याही प्रकारे असलं कृत्य होऊ नये, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नये. आणि जर ज्याला करायचं असेल, जर तुझ्या बापाच्या पोटचा असेल तर एकदा येऊन समोर सांग हे मी केलंय, तुला दाखवतो आम्ही काय असते ती. समजलं का? त्यामुळं नाद करू नका, पण वंजाऱ्याचा नाही एवढं ध्यानात ठेवा. जर वंजाऱ्याचा नाद केला तर कायमस्वरूपी संपून टाकल्याशिवाय राहणार नाही.